या योजना राबवल्या जातात, ज्यामध्ये पल्स पोलिओ झालं, आरोग्य शिबिरे झालेत व इत्यादी प्रकारचे जे समाज उपयोगी योजना शासन जेव्हा राबवते त्यावेळेस आपण केंद्रस्थान म्हणून तिथं काम करतो. म्हणून होमगार्ड संघटना ही खूप छान आहे, येणारा काळ वेळ पण खूप छान आहे. त्या पद्धतीने आपण कार्य करावं ही माननीय जिल्हा समन्वयक साहेबांची अपेक्षा आहे आणि या कार्यालयाची सुद्धा आहे. कर्तव्य करत असताना आपण जे गणवेश परिधान केलेला आहे त्या गणवेशाची गनिमत्ता लक्षात ठेवून आपण त्या पद्धतीने वागावं. आपल्याकडे बघण्याची भूमिका सामान्य जनतेची, इतर कर्मचारी वर्गांची ही बदलणं फार गरजेचं आहे. त्यासाठी जेव्हा होमगार्ड अधिनियम एकोणीसशे सत्तेचाळीस नियम चार एक अन्वये जेव्हा तुम्ही कर्तव्यावरती तुम्हाला बोलवलं जातं, प्राचारण केलं जातं, त्यावेळेस तुम्ही एक सिव्हिलियन नसता, त्यावेळेस एक होमगार्ड सैनिक म्हणून तुम्हाला शासनाचा एक कर्मचारी या नात्याने भूमिका पार पाडावी लागते. जोपर्यंत तुम्ही कर्तव्यावरती आहात तोपर्यंत तुम्ही होमगार्ड म्हणून संबोधले जातात, बघितले जातात. एकदा कर्तव्य संपल्यानंतर परत तुम्ही तुमच्या नागरिकत्वाला वळता, हे लक्षात ठेवा. म्हणून कर्तव्यावर असताना सामाजिक समाजातील जी जनता आहे, समाजातील लोक जे आहेत त्यांच्यासोबत स्नेहाने वागा, आदराने वागा आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या होमगार्ड संघटनेची नियमावली समजून घ्या आणि त्या नियमावलीला पकडून आपले कर्तव्य पार पाडा. बऱ्याचशा तुमच्या ज्या अडचणी आहेत त्या हळूहळू आता दूर होत आहेत. मागच्या वेळेस साहेबांनी संमेलनामध्ये सांगितलं की तुमच्या ज्या अडचणी आहेत त्यावेळेस ज्या मांडलेल्या अडचणी आहेत, मला तरी असं वाटते की एक पंच्याहत्तर टक्के अडचणी तुमच्या निस्तारल्या गेलेल्या आहेत. राहिल्या पंचवीस टक्के ते आपण पूर्ण होतील, पण त्याला वेळ काळ लागत असतो, कारण आपल्याकडे मॅन पॉवर नाही आहे, पगारी कर्मचाऱ्यांची मॅन पॉवर नाही आहे. ती जर मॅन पॉवर असती तर याच्यापेक्षा जलद गतीने अजून कार्य पार पडलं असतं. आता मी वळतो तुमच्या फायद्याच्या गोष्टीकडे, त्या म्हणजे तुमच्या साप्ताहिक कवायतीमध्ये तुमची उपस्थिती दर्शवा. संघटनेचे जे कार्य घडतात त्या कार्यामध्ये सहभाग घ्या.
त्यानंतर बंदोबस्त एकही चुकवू नका. एक बंदोबस्त जर चुकला तर तुमचं त्या सिस्टीममध्ये पूर्ण नाव खाली येतं, तेवढं पर्सेंटेज तुमचं कमी होतो. म्हणजे पर्सेंटेज कोणतं कमी होतं? बंदोबस्तच्या यादीमध्ये नाव येण्याचे जे सॉफ्टवेअरमध्ये इन्क्लूड केलेलं असतं पर्सेंटेज, ते कमी होतं. ते कमी झालं की एकदम खाली पडतं नाव. मग आपल्याला असं वाटतं की पुढच्या यादीत येईल, पण येत नाही. येते का? नाही येत. दोन तीन दिवस, दोन तीन बंदोबस्त येतच नाही. म्हणून कृपया करून बंदोबस्तमध्ये नाव आलं तर लगेच हजर व्हा, उशीर नका लावू. तुमच्या माहितीसाठी अजून सांगतोय, ठराविक तीन चार दिवसाचा बंदोबस्त जर आला असेल, आम्हा आपल्याला माहिती आहे यादी एक दिवस अगोदर टाकली जाते, टाकली जाते ना, आपल्याला माहिती आहे. लगेच दुसऱ्या दिवशी दहाच्या अगोदर हजर व्हायचे. कमी कालावधीचा बंदोबस्त असल्यानंतर जर संख्या पूर्ण झाली नसेल तर त्याच दिवशी दुपारी तीन वाजता पूर्ण यादी सोडली जाणार आहे. पूर्ण यादी जर एकदा सोडली तर पहिल्या यादीतल्या होमगार्ड सैनिकाला प्राधान्य राहणार नाही, ही बाब लक्षात घ्या. मग म्हणाल की सर हे आमच्यावरती अन्याय आहे. अन्याय नाही आहे तो. तुमचं नाव बंदोबस्तमध्ये आलं हे एक दिवस अगोदर तुम्हाला कळते, परंतु आपण जाणून उशिरा जातो. त्याचं कारण असं आहे की तुम्हाला असं वाटतं नाहीतरी भत्ता भेटणारच आहे, संध्याकाळी पाच नंतर जरी हजर झालो मला भत्ता भेटणारच आहे, मग आतापासून जाऊन करू काय? त्याला प्रतिबंध म्हणून हा एक उपाय मुंबई मुख्यालयाने दिला आहे. आणि लॉंग ड्युरेशनचा जर बंदोबस्त असेल, पंधरा दिवस, वीस दिवस, एक महिना, ते एक दिवसाची एक दिवस पूर्ण संख्येला किती झाले किती नाही ते बघितले जाईल आणि दुसऱ्या दिवशी पूर्ण यादी सोडल्या जाईल, जेणेकरून सर्वांना समानतेच्या भावनेने आणि समांतर बंदोबस्त मिळेल. राहिला प्रश्न बंदोबस्त जनरेट करण्यासंबंधी, बंदोबस्तमध्ये नाव येण्यासंबंधी मी तुम्हाला याच्या अगोदर सुद्धा सांगितलेलं आहे. तुमचं बंदोबस्तमध्ये नावाची टक्केवारी जी आहे येण्यासाठी त्यासाठी कारणीभूत तुमच्या साप्ताहिक कवायत आहे, संघटनेतील जे कार्य करतात त्याचा सहभाग आहे, कारण त्या प्रणालीमध्येच इन्क्लूड केलेले आहे. तर कृपया करून या बाबीवर लक्ष द्या. त्यानंतर तुमच्या ज्या कवायती होतात, तुम्ही कवायतीला हजर होता, कवायतीला जाता, कुठेतरी नोंद ठेवा त्याची की मी कवायत केली आहे म्हणून. उदाहरणार्थ हा नोव्हेंबर महिना आहे, नोव्हेंबर महिन्यात किती कवायती झाल्या, त्यावेळेस मी बंदोबस्तवरती होतो की कवायत केली आहे, हा रेकॉर्ड तुमच्या स्वतःकडे पण असू द्या की जेणेकरून तुम्हाला कळेल. परंतु आता तुम्हाला सांगतोय, तुमच्या जिल्ह्यातील तीन हजार होमगार्डचा डाटा हा पूर्णतः अपडेट झालेला आहे ऑनलाईन.
त्याच्यामुळे पूर्वी तुमची भरती तारीख एक असायची आणि पुनर्नोंदणीची तारीख वेगळी, बरोबर की नाही? ते पूर्ण क्लिअर झालेलं आहे. तुमच्याकडनं तो डाटा फॉर्म भरून घेतला गेलेला आहे जिल्हाधिकाऱ्यांनी आणि त्याची पूर्ण कारवाई झालेली आहे. मार्च दोन हजार पंचवीस पासून तर या ऑक्टोबर महिन्याच्या शेवटपर्यंत ज्यांची पुनर्नोंदणी आहे ती कारवाई आता या चार पाच दिवसात होऊन जाईल. या चार पाच दिवसात होऊन जाईल. जर त्याच्यामध्ये काही अडचण आली तर डिसेंबरपर्यंत थांबणार आम्ही आणि डिसेंबर मार्च ते डिसेंबरची पूर्ण पुनर्नोंदणी काढणार, अडचण आली तर. नाही तर ऑक्टोबर महिन्याच्या शेवटपर्यंत तुमची पुनर्नोंदणीची पण कारवाई होईल. या प्रशिक्षण शिबिराच्या दरम्यान तुम्हाला बरंचसं काही शिकायला मिळालं असेल. प्रशिक्षण फार आवश्यक आहे. प्रत्येक गणवेशधारी व्यक्तीला प्रशिक्षणाची फार आवश्यकता आहे, कारण प्रशिक्षणाच्या माध्यमातून शिस्त, संघटनेची नियमावली आणि काम करण्याची एकसूत्रता निर्माण होते. म्हणून प्रशिक्षणाचा दर्जा जसा असला तसा सैनिक हा घडतो. आपण या आठ दिवसाच्या प्रशिक्षणामध्ये इथे राहून आपण प्रशिक्षण घेतलंय. या प्रशिक्षणादरम्यान आपल्याला जे विषय शिकवले गेले त्याची लेखी परीक्षा घेण्यात आली. या लेखी परीक्षेमध्ये जे प्रथम, द्वितीय आणि तृतीय आले त्यांची मी घोषणा करतोय. तृतीय क्रमांकाला आहे वामन चरडे, कुही. कोण आहे? या यांना गुण मिळाले लेखी परीक्षेमध्ये पन्नास, गणवेश व टर्नआउटमध्ये सोळा, पदकवायतमध्ये नऊ, शस्त्र कवायतमध्ये नऊ आणि लाठी कवायतमध्ये आठ, असे एकूण ब्याण्णव. द्वितीय क्रमांक आलेला आहे पण त्यांना देणार नाही, पण त्यांना देणार नाही. द्वितीय क्रमांक आलेला आहे पंकज काटोल पदक अमोल सोनेकर, अमोल रमेश सोनेकर. आणि प्रथम क्रमांक मिळाला आहे पंकज राऊतकर, काटोल. द्वितीय क्रमांक ज्यांना मिळाला राऊतकर याला लेखी परीक्षेमध्ये अठ्ठेचाळीस, टर्नआउट आणि याच्यामध्ये पंधरा, पदकवायत दहा, शस्त्र कवायत नऊ आणि लाठी कवायत दहा असे एकूण ब्याण्णव. आणि पंकज राऊतकर याला गुण मिळालेले आहे पन्नास पैकी पन्नास, गणवेश व टर्नआउटमध्ये अठरा गुण, पदकवायतमध्ये दहा, शस्त्र कवायतमध्ये दहा आणि लाठी कवायतमध्ये नऊ असे एकूण सत्त्याण्णव. प्रशिक्षण म्हटलं की परीक्षा आली, परीक्षामध्ये प्रथम द्वितीय क्रमांक भेटणं पण फार महत्त्वाचं असतं. याचा अर्थ असं नाही की तुम्ही प्रशिक्षण घेतलं नाही, तुम्ही सर्वांनी सुद्धा प्रशिक्षण घेतलं आणि बऱ्यापैकी सर्वांना चांगले गुण मिळालेले आहे. आपण सर्व पास झालात असं मी जाहीर करतोय. आणि आपल्या सर्वांचं सुद्धा जिल्हा प्रशिक्षण केंद्र होमगार्ड नागपूरच्या वतीने आपल्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. आपल्यापैकी कुठल्या प्रशिक्षणार्थीला जर आपलं मनोगत व्यक्त करायचं असेल तर येऊन आपलं मनोगत व्यक्त करू शकता. करायचं आहे का मनोगत व्यक्त? आहे का काय मनात? प्रशिक्षणाविषयी नाही, पण कसं वाटलं? राहण्याची व्यवस्था बरोबर नव्हती सर, बाथरूमची व्यवस्था बरोबर नव्हती सर.
हॅलो हॅलो, माझे नाव भुलेश अरुण माकडे, पथक बेला. मी आधी केंद्र सर केंद्र नायक सर यांचे आभार मानतो की त्यांनी आम्हाला योग्य ते प्रशिक्षण देण्याचे काम केले. आम्ही आल्यानंतर आम्हाला असं वाटलं की आधी बरं होतं व्हायचं की आलं की अकरा वाजेपर्यंत राहायचं, घुमायचं फिरायचं. पण इथं आल्यानंतर दोन तीन दिवसानंतर असं वाटलं की नाही बा, बाहेर आल्यावर एकजूट होते, सगळ्यांची ओळख पाळख होते. तसंच जे टाळाटाळ करत होते ते सुद्धा तिसऱ्या दिवसापासून यायला लागले. त्यांना पण वाटलं की नाही बा, काहीतरी करावं. जे आपल्याला आधी माहिती मिळाली नाही डायरेक्ट, ते आता मिळू लागली आणि ज्या गोष्टी आपल्याला उपलब्ध पाहिजे त्या सगळं सर करत आहे. असंच त्यांनी आमच्यासाठी कार्य करत राहावं. एवढ्या दिवसामध्ये मी एक अनुभव घेतला की आता सरांकडे काम असेल, प्रत्येक एक दिवस सुट्टी राहत असेल त्यांना, पण ते आठ वाजता करेक्ट टाईमवर यायचे. कशासाठी? आपल्यासाठी. आणि उशिरा नऊ वाजेपर्यंत राहायचे. त्यांनी तर त्यांनी त्यांनी कर्तव्य सांगितलं, त्यांचे जे शिक्षक आहेत ते कर्तव्यावरून बोलत होते, तरी पण तो त्यांच्या त्यांच्या त्यांना आपल्याबद्दल एवढी तळमळ होती की प्रत्येक प्रशिक्षणार्थी हा व्यवस्थित राहिला पाहिजे, व्यवस्थित त्यांनी नियमाचे पालन केले पाहिजे, त्याच्या काय अडचणी ह्या आपल्यापर्यंत आल्या पाहिजे. त्यासाठी ते जास्त वेळ राहून आपल्याला योग्य ते लक्ष देऊन आणि आपल्याला योग्य मार्गदर्शन करत होते. त्यामुळे मी आणि माझ्या सगळं सर्व प्रशिक्षणाकडून खूप खूप आभार मानतो. धन्यवाद सर. जे कार्यक्रमाचे अध्यक्ष राहते त्यांचे स्वागत केले करण्यात आलं आहे, तर ते स्वागत किरपान सर करतील असे मी त्यांना विनंती करतो. माननीय केंद्र नायक सर यांचं स्वागत किरपान सर करतील.
काही आवश्यकता नाही साहेब, तुमचं स्वागत म्हणजे माझं स्वागत आहे.
धन्यवाद सर.
स्वागत तुमचं झालं म्हणजे माझं झाल्यासारखं आहे. कारण सांगतोय, सर्वात महत्त्वाची भूमिका ज्या अधिकाऱ्याच्या खांद्यावरती असते त्याला कुठल्या स्वागताची किंवा कुठल्या वाहवापणाची आवश्यकता नसते. त्याची वाहवा ही त्याच्या कामातून होत असते, कधी लक्षात ठेवा. म्हणून माझंही तुम्हाला सांगणं आहे की तुम्ही तुम्ही तुमच्या कर्मावरती भर द्या, तुमच्या चांगल्या कर्मावरती भर द्या. ते कर्म करत असताना, काम करत असताना, ड्युटीवर असताना एखादी चूक होऊनच जाईल. चूक कोणाकडनं होते मी परत सांगतोय, जो व्यक्ती काम करतो त्याच्याकडनंच चूक होते आणि जो व्यक्ती काम करतच नाही त्याच्याकडनं चूक होणारच नाही. जो व्यक्ती काम करतच नाही त्याच्याकडनं चूक होणार नाही. म्हणून काम करत राहायचं, फळाची अपेक्षा करायची नाही, फळ आपलं आपोआप मिळतो. तर आपल्यापैकी आणि कोणाला मनोगत व्यक्त करायचं असेल तर आपलं मनोगत व्यक्त करू शकतो.
मंचावरील आपले केंद्र नाईक सर यांचा सर्वप्रथम मी आभार मानतो आणि इथं सर्व उपस्थित माझे बंधू होमगार्ड यांचे सुद्धा आभार मानतो. मी उमरेड पथकातून आलेलो आहो. मी प्रशिक्षणाला अठ्ठावीस तारखेला आलो. मी सत्तावीस तारखेला आलो नाही, तरी पण सरांनी आम्हा दोघांना सवलत देऊन सामावून घेतलं तुमच्या, त्याच्यामुळे मी पुन्हा सरांचं एकदा मनापासून आभार मानतो. आधी आम्हाला वाटत होतं की आलं असंच करायचं वापस. आम्ही आलो, आम्ही एकही कपडा नाही आणला, फक्त आम्ही वर्दीवर आलो, तरी पण आम्ही इथं सामावून घेतलं, इकडून तिकडून सगळं ऍडजस्ट केलं आणि हे आपलं कार्य आठ दिवस चालू ठेवलं. असं माहीत झालंय इथं असताना की राजा जर नेक राहिला तर आपली प्रजा ही सत्य राहते. आपले सर आपल्यासाठी झटत आहे हे मी मनापासून सांगत आहे, कारण की सरांचे जे कार्य आहे नियमावर अवलंबून आहे, त्याच्यामुळे आपल्याला जे काही अडचण भासत नाही ती आता पूर्ण असं वाटतं की खरंच आपल्याला कोणत्याही गोष्टीची कमतरता पडत नाही. आपण आठ दिवस राहिलो, सगळे मिळून मिसळून आपल्या बारीक बारीक गोष्टीचा सरांनी विचार केला. आपल्या जेवणाच्या ज्या जेवणाच्या पाहिजे किंवा राहण्याच्या सगळ्या गोष्टीचं नियोजन काय कसं त्याच्याकडे बारीक निरीक्षण करून पाहत होते. आपल्याला कोणतीही अडचण भासू दिली नाही आणि आपल्याला मुलाबाळाप्रमाणे आपल्याला सगळं व्यवस्थित समजून सांगत होते आणि आपल्याला जे प्रशिक्षणार्थी होते त्यांनी पण आपल्याला खूप समजदारीने आणि सगळ्या गोष्टी समजून सांगितल्या. हे एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपते आणि सरांचं मनापासून आभार मानते.
मी माझे नाव गंगाधर महादेव राऊत, काटोल पथकमधून आलो आहे. सगळ्यात आधी साहेबांचे मनपूर्वक आभार आणि स माझ्या काटोल पथकाकडून मी माफी मागतो, जे काही चुका झाला असेल आणि चुकी झाल्यास माझे मित्र बंधू यांचा पण आभार. सगळं मी येऊन सगळं आता सर आठवा दिवस चाललं, पण पहिल्या दिवशी आलो सर आम्ही तर असं वाटत होतं की यायला नाही पाहिजे. तर माझे मित्र अगोदर म्हणत होते की कॅम्प असा झाला तसा झाला, आम्ही अकरा वाजेपर्यंत घेत होते, बाहेर जात होतो, जेवण करत होतो, तीन साडेतीन चार वाजता जात होतो, मग पाच सहा वाजेपर्यंत करत होतो की आम्ही काटोलला वापस येत होतो. मी पण सर त्याच उद्देशाने आलो की मी सहा वाजता इथून निघून जायचं, माझे घरचं पण काम होतं, मग सकाळीच यायचं. पण इथं आल्यावर समजलं की नाही, प्रशिक्षण करावं साहेबाच्या हाताखाली करावं. मी हक्काने जाऊन सांगेन सर काटोलला की एक तरी कॅम्प साहेबाच्या हाती हाताखाली केला पाहिजे. सर तुम्ही इतकं बारीक लक्ष देऊन आमच्याकडे जेवणापासून बाथरूम, सगळं संडास, जेवणापासून रूम वगैरे सगळं बारीक लक्ष देऊन सगळं लक्ष देत होते सर. त्यांचा पण आभार सर तुमचा. ज्या काही सर माझ्याकडून चुका, आमच्या काटोल पथकाकडून ज्या चुका झाल्या असेल त्याची माफी मागतो आणि माझे दोन शब्द संपते. धन्यवाद.
त्यांचे मी जिल्हा होमगार्ड प्रशिक्षण केंद्राच्या वतीनं त्यांचा आभार व्यक्त करतो. तसेच ज्यांच्या आदेशामुळे हे प्रशिक्षण शिबिर पार पडलंय असे आदरणीय जिल्हा समादेशक तथा अप्पर पोलीस अधीक्षक अनिल मस्के साहेब, या मस्के साहेबांचा स्वभाव असा आहे की होमगार्डच्या प्रत्येक अडीअडचणीला समजून घेतात, त्या अडीअडचणी समजून घेऊन त्याच्यावर तेवढ्या पुरतं न थांबता साहेब त्या गोष्टीत प्रत्यक्ष इन्व्हॉल्व होऊन ते पूर्ण पार पाडतात, हा माझा अनुभव आहे. आणि त्यांच्या त्या प्रेरणेमुळे आणि त्यांच्या पाठबळामुळेच आम्ही हे सर्व कार्य करतो आहे. साहेबांचं जेवढं कौतुक केलं तेवढं कमी आहे, कारण साहेबांचा स्वभाव खूप छान आणि सुंदर आहे. साहेबांनी होमगार्ड संघटना जेव्हापासून ते प्रोफेशनली पिरियडमध्ये होते तेव्हापासून होमगार्डशी संपर्क संपर्क आलेला आहे, जवळीकता आलेली आहे आणि स होमगार्डला कोणत्या कोणत्या अडचणी निर्माण होतात हे त्यांना माहिती आहे. म्हणून साहेब जिल्हा समादेशक या नात्याने जातीने लक्ष घालून आपल्या सर्व होमगार्ड संघटनेच्या निर्माण होणाऱ्या होणाऱ्या अडीअडचणी हे स्वतः दूर करतात. यासाठी माननीय मी जिल्हा समादेशकांचा खूप खूप आभारी आभारी आहे आणि केंद्रनायक म्हणून माझं अधिकर्तव्य आहे की साहेबांचं कितीही मी कौतुक केलं, अभिवादन केलं, अभिनंदन केलं ते कमीच आहे. तदनंतर या उजळणी प्रशिक्षण शिबिराला आपल्या पथकाचे समादेशक अधिकारी, प्रभारी अधिकारी यांनी जे सहकार्य दिलं त्याबद्दल मी त्या सर्वांचा जिल्हा प्रशिक्षण केंद्राच्या वतीनं त्यांचा आभार व्यक्त करतो. तसेच मनपा यांच्याकडनं वेळोवेळी जे आपलं राहण्याचं ठिकाण आहे तिथं जमा होणारा कचरा जंतुनाशकासाठी कुणी यायच्या अगोदर फवारणी त्यांनी केलेली आहे. आणि काल डासांचा जो त्रास होत होता तो सुद्धा धुराद्वारे त्यांनी ते नाश डासांचा नाश केलेला आहे. त्यांचं सुद्धा मी जिल्हा प्रशिक्षण केंद्राच्या वतीने त्यांचा आभार व्यक्त करतो. तसेच एम टी ओ पोलीस मुख्यालय ग्रामीण यांनी वाहन उपलब्ध करून दिलं त्याबद्दल मी त्यांचा सदस्य आभारी आहे. तसेच आपले परत माननीय पोलीस उपायुक्त अग्रवाल साहेब यांनी इथे प्रशिक्षण देण्याकामी दोन पोलीस प्रशिक्षकांची नियुक्ती करून दिली त्याबद्दल मी त्यांचा आभार व्यक्त करतो. त्याच पद्धतीने आपल्याला प्रशिक्षण देण्यासाठी आपले मानसेवी अधिकारी, ज्यामध्ये शिबिर प्रमुख म्हणून ओळखता तुम्ही, काय नाव आहे? अच्छा, म्हणजे सगळ्यांचं पाठ करतात बुडदे साहेब. त्यानंतर तुमचे या साहेबांचं नाव काय? किरपान साहेब. त्यानंतर ते कोणते साहेब आहे?
पलीकडचे साहेब युनिफॉर्म मध्ये आहेत ते. अच्छा, हा कोटले साहेब. त्यानंतर तुम्हाला प्रशिक्षण देण्यासाठी त्यांच्या बाजूला उभे असलेले, काय नाव आपल्या साहेबांचं? वालदे साहेब. खाली एक बसून आपल्या सगळ्यांची व्हिडिओग्राफी करतात आहे असे सोनी साहेब. आणि त्याच पद्धतीने जे एक तीनची गार्ड आहे, रायफल संरक्षण पथक, ते ज्यावेळेस तिथे निवांत रात्री झोपायचे झोपायचे ना, त्या सर्व रायफल शस्त्र गार्डचा मी जिल्हा प्रशिक्षण केंद्राच्या वतीनं सर्वांचा आभार व्यक्त करतो. त्याच पद्धतीने शहरामधील जे परिमंडळ अधिकारी आहे त्यांचंही योगदान भरपूर आहे. आणि मेससाठी सर्वात जास्त ज्यांनी धावपळ केली, तुमच्या जेवणाची जी व्यवस्था केली आहे, असे रोशन गजबी, त्यानंतर गार्डमधील देव उक्के, त्यानंतर राकेश शिंदे, इरफान शहा आणि त्यासोबतचे ठाणे अधिकारी, या सर्वांच्या सहकार्यामुळे हे तुमचं प्रशिक्षण शिबिर पार पडलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण सर्व इथे उपस्थित झालात आणि प्रशिक्षणामध्ये सहभाग घेऊन तिथलं जे प्रशिक्षण आहे ते आत्मसात केलं आणि संघटनेची जी शिस्त आहे त्या शिस्तीला अबाधित ठेवून आपण प्रशिक्षण पूर्ण केलेलं आहे. त्याबद्दल आपल्या सर्वांचं जिल्हा प्रशिक्षण केंद्राचं केंद्र नायक या नात्यानं आपल्या सगळ्यांचं खूप खूप आभार. आणि भविष्यात आपण असंच होमगार्ड संघटनेला वेळ द्यावा आणि आपल्या ज्या वेलफेअरच्या गोष्टी आहेत त्या हळूहळू आपल्या नजरेत येतीलच. त्यानंतर तुमच्या गणवेश किट भत्ता जो आहे त्या किट भत्त्यासाठी सुद्धा आपण मागणी केलेली आहे. त्र्याहत्तर लाख रुपयांची मागणी केलेली आहे. तो किट भत्ता आल्यानंतर आपल्याकडनं जो गणवेश आपण शिवून घेतला आहे त्याची बिल मागवली जातील आणि त्यानुसार अदा केला जाईल. या सर्व गोष्टीचं नियोजन माननीय जिल्हा समाजसेवक साहेबांचं आहे. ते बारीक आणि बारीक गोष्टीकडे लक्ष देऊन करून घेत आहेत. त्यांना माहिती आहे काम करणारे कर्मचारी वर्ग दोनच आहेत, तरी सुद्धा साहेबांनी आमचं मनोबल वाढवलेलं आहे आणि काम करून घेण्याची पद्धत त्यांची खूप अतिशय सुंदर आहे. आणि या सर्व गोष्टीचं श्रेय माननीय जिल्हा समाजसेवक साहेबांना जातं. त्यांच्या ज्या वागण्यामुळे किंवा उत्तेजन देऊन आम्हाला जे काम करून घेतात आमच्याकडनं, त्यांच्या त्या गोष्टीमुळेच आम्हाला ताकद आणि बळ मिळतं आणि निश्चित आम्ही पुढेही याच्यापेक्षा अतिसुंदर काम करून दाखवणार. एवढं बोलून या प्रशिक्षण शिबिराचा समारोप कार्यक्रम आटोपला असं जाहीर करतो.
अभी ठीक है, ठीक है, बोल नहीं बोल, विश्राम, आराम से. आता इथून तुम्हाला स्वस्थान केलं जाईल. स्वस्थान करण्याच्या अगोदर ह्या चेअर जे आहेत ते जमा करायचे. हा हा चेअर जमा करायचे, स्टोर रूमला ठेवायचे. चहा झालेला आहे, चहा घ्यायचा आहे. तुम्हाला जे साहित्य दिलेलं आहे ते साहित्य जमा करायचं आहे आणि युनिफॉर्म काढायचा आहे, सिव्हिल घालायचं. ठीक आहे, हे सब जमा करणं. आणि हो, तुमच्या मेसीमध्ये दोन हजार दोनशे.
चेअर जमा करा, चेअर जमा करा.
एक एक शेअर करतो.